शेतकरी मित्रांनो नमस्कार. किसानच्या कृषी प्रदर्शनामध्ये तुम्हाला जे समोर यंत्र दिसतंय हॅरो, या यंत्राचं सादरीकरण करण्यात आलं होतं आणि त्यावेळी असंख्य शेतकऱ्यांनी त्या बिरबल कंपनीच्या स्टॉलला भेट दिली आणि या यंत्राविषयी माहिती जाणून घेतली. परंतु अनेकांच्या मनामध्ये काही प्रश्न होते आणि ते प्रश्न होते की कशा पद्धतीनं हे यंत्र काम करतं, यासाठी tractor किती HPचं पाहिजे. तर याविषयीची सविस्तर माहिती आपण प्रत्यक्ष एका शेतामध्ये येऊन घेत आहोत आणि तुम्ही लाईव्ह डेमोसुद्धा या मशीनचा बघितलेला आहे. तर आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांनी या मशीन संदर्भात काही प्रश्न उपस्थित केले होते, परंतु त्यांच्यासमोरच या कंपनीच्या प्रतिनिधींनी याविषयी सविस्तर माहिती त्यांना दिलेली आहे आणि त्यांनी सुद्धा प्रत्यक्ष डेमो बघितला आहे. तर आपण शेतकऱ्यांसोबत चर्चा करू आणि त्यांचा हा प्रत्यक्ष अनुभव कसा होता ते जाणून घेऊ. काका नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
बाळासाहेब नाथा दिघे, राहणार तळेगाव, तालुका संगमनेर, जिल्हा नगर.
बरं. हे जे हॅरो मशीन आहे या मशीनची तुम्ही यापूर्वी पाहणी केली होती, परंतु तुम्हाला अनेक मनामध्ये प्रश्न होते.
हो.
त्यावेळी तुम्हाला काय वाटत होतं, आज तुम्ही प्रत्यक्ष हे मशीन बघितलेलं आहे, काय अनुभव आहे?
त्याच्यामध्ये जे होतं ते हॅरो मशीन सरळ होतं, फक्त चालायला याला त्याला म्हणजे चालत होतं, पण नांगरटी त्याच्यात. आता याला कंपनीने काय दिलंय, हायड्रोलिक सिस्टीम दिली आणि तिची दोन्ही बाजूने हे पण दिलंय कमी जास्त करण्यासाठी, तुमची खाली खोली घालण्यासाठी. आणि जमीन एकदम हावर होती. पहिल्या हारूची जमीन हावर होत नव्हती, त्याला खड्डा राहायचा, कारण त्याला ही सिस्टीम नव्हती. आणि तुमचा रोटावेटरपेक्षा जमीन एकदम सुपर होती. तुमचा कांदा लागणीसाठी असेल किंवा तुमच्या पेरणीसाठी, सोयाबीन पेरणीसाठी त्याची मशागत एकदम सुंदर होती आणि खुली होती. स्वच्छ रान बघितलं आम्ही, आता 3-4 वेळेस बघितलं, एकदम सरळ रान होते सगळं. तर त्याबद्दल, त्या मशीनबद्दल कौतुक करण्याची गोष्ट आहे, कारण हे maharashtra त नाही आहे, इकडं नाही आहे. ते एकदम एवढी सिस्टीम भारी आहे तिची. कमी tractor चा 40चा चालू शकतो, 35चा पण चालू शकतो, मला 60चा किंवा 50चा लागत नाही.
शेती करताना तुम्ही अनेक यंत्रांचा वापर केलेला आहे आणि त्या माध्यमातून शेती करणं सोपं झालं आहे, परंतु आता या मशीनच्या माध्यमातून पुढची शेती कशी होईल, तुम्हाला काय वाटतं, किंवा इतरांनासुद्धा याचा कसा फायदा होऊ शकतो?
याचा चांगला फायदा होऊ शकतो. तुमच्या जमिनीला चढउतार होत नाही, पाणी भरण्याची दृष्टिकोनातून त्रास होत नाही. आणि ज्या बाजूने आपण नुसती नांगरणी करून चढ उतार होतो त्याला पाणी भरण्याची क्षमता म्हणजे सरळ होत नाही, याला एकदम लेवल म्हणजे लेवल निघते, त्याच्याबद्दल एकदम सुटसुटीत आहे.
तुम्ही हे मशीन खरेदी करण्याचा ज्यावेळी निर्णय घेतला त्यावेळी कंपनीच्या माध्यमातून तुम्हाला कशी मदत मिळाली?
कंपनीच्या माध्यमातून एजंटकडून माहिती मिळाली, बघितलं, हे ज्यांना एजन्सी दिलेली त्यांनी सांगितलं चला बघा कसं काय, ते चांगलं वाटलं ते.
नमस्कार मित्रांनो, मी new Holland tractor showroom Sangamner, मी अवतडे बोलतोय. मी ज्यावेळेस हा डेमो घ्यायचा होता तर त्यावेळेस बहुतेक शेतकरी आम्हाला बोलले होते का ह्या हरोला हा tractor चालणार नाही, त्याला 50 HPचा tractor लागेल. आम्ही म्हटलं नाही हा चालणार आहे, म्हटलं तुम्ही चालून बघा, म्हटलं एकदा डेमो घेऊ म्हटलं. तर मग तो आम्ही डेमो घेतला आहे. 47 HPचा 4710 म्हणून आमचा tractor आहे, पण पूर्णपणे याला चाललेला आहे आणि डिझेल कंजप्शनसुद्धा खूप कमी खाल्लेलं आहे. जसं आपल्याला रोटरला जर एकरी जर 5 ते 6 लिटर लागत असेल तर याला 3 ते 4च लिटर लागतं, याच्या पुढं डिझेल खात नाही. आणि मशागत जी होती ती एकदम सुटसुटीत होती आणि एकदम छान पद्धतीने एकसारखी होती. समजा आपण मका केली किंवा सोयाबीन काढली, सोयाबीन काढल्यानंतर डायरेक्टली हरू मारला आपण, हरू मारल्यानंतर आपण दुसरं पीक घ्यायचं असलं तरी हरू मारून आपण त्यात दुसरं पीक घेऊ शकतो. धन्यवाद.
आपण जो आपण हारू मारला हा एक तासात झाला. आपल्याला जर रोटर मारायचं ठरलं त्याला 2.5 तास लागतात. एक तासात हे रान तयार केलं आपण. मक्काचं रान आहे, याला काहीच अडचण नाही. भारी रान तयार झालं.
आपला वेळ वाचला, डिझेल वाचलंय.
आपण डिझेल एक तास म्हणजे 3 लिटर 2 लिटर डिझेलमध्येच झालं हे आपलं.
तर मित्रांनो, तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर समोर नंबर दिलेला आहे. आपण प्रत्यक्ष इथे डेमो बघितलेला आहे आणि हे मशीन खूप कमी कालावधीमध्ये कमी इंधनामध्ये काम करत असतं. तर शेतीमध्ये क्रांती करणारं हे हॅरो मशीन आहे. तर तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल, समोर नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉल करा. धन्यवाद.